नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खमंग आणि कुरकुरीत असा मक्यांच्या पोह्यांचा चिवडा. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे मका पोहे, फुटाण्याची डाळ, काजू, कढीपत्ता, खोबरे, शेंगदाणे, मनुके आणि मसाल्यासाठी घेतलेले आहे पिठी साखर, मीठ आणि लाल तिखट. आता आपण सर्वप्रथम चिवड्याचा मसाला करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लाल तिखट, मीठ आणि पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे आपला चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे व त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यासाठी आपण एक मका पोहे त्यामध्ये घालून बघूया. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर यामध्ये आपण आता मका पोहे तळून घेऊया. मका पोहे तळण्यासाठी तेल गरम होऊ द्यायचं, त्यामुळे आपले मका पोहे कुरकुरीत असे तळतात. तर आता आपले मका पोहे आपण तळून घेतलेले आहे व ते आता एका मोठ्या भांड्यात टाकूया. त्याच पद्धतीने आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे. तर आता हे शेंगदाणे मी तळल्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घेतले आहे. त्यानंतर आता आपण मनुकेही तळून घेणार आहोत. काजूही आपल्याला तळून घ्यायचे आहे. यामधील एखादा पदार्थ तुम्ही नाही घातला तरी चालेल. खोबरे आता आपण तळून घेतलेलं आहे. आता कढीपत्ताही आपल्याला चांगला तडतडू द्यायचा. आता आपण फुटाण्याची डाळही त्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. या पद्धतीने आता आपण सर्व साहित्य तेलामध्ये चांगलं तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मका पोहे तळून घेतलेलं आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये आपण तयार केलेला चिवडा मसाला मिक्स करायचा आहे. हा चिवडा मसाला सर्व बाजूने व्यवस्थित अगोदर चमच्याने ॲड करायचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपला चिवडा खूप छान झालेला आहे आणि एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला हा चिवडा जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.